तारीख 22 एप्रिल, ठिकाण जम्मू काश्मीरच्या पहलगाम मधलं बैसरण. अचानक अतिरेकी पोहोचतात, पर्यटकांना धर्म विचारू लागतात. तेव्हा जवळ कुठलंही शस्त्र नसणारा निहत्ता एक स्थानिक घोडेस्वार त्यांना विरोध करतो. तो म्हणतो, यांचा धर्म कोणताही असेल पण हे सर्वजण निष्पाप आहेत, काश्मीरचे पाहुणे आहेत, कोणावरही गोळी झाडू नका. तो विनंती करतो. मात्र त्या भ्याड अतिरेक्यांसोबत झालेल्या झटापटीत माणुसकीला प्रज्वलित करणारा तो निष्पाप मारला जातो. कोण होता तो लढवय्या? कोण होता तो खरा हिरो जो एकटा मानवतेसाठी लढला? तो होता एक भारतीय, तो होता एक मध्यमवर्गीय माणूस, तो होता घरात कमवणारा एकुलता एक पोरगा, तो होता एक मुस्लिम, एक मानवतावादी, तो होता सय्यद हुसेन शाह. नमस्कार मंडळी, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. पहलगाम अतिरेकी हल्ल्यातील समाजकंटकांना भारतीय बनून विरोध करणारा, हिंदू मुस्लिम वादाचा अवडंबर मांडणाऱ्यांच्या तोंडात चपराक मारणारा हा सय्यद हुसेन शाह. धर्माच्या नावावर कुणी कितीही वणवा पेटवला तरी जसे धर्मांध विकृत अतिरेकी असतात तसेच त्या धर्मांधतेच्या विरोधात उभी राहणारी सय्यद सारखी लढाऊ बाण्याची माणसंही असतात हे सय्यदनं दाखवून दिलंय. मंडळी, सय्यद भारत आणि परदेशातील पर्यटकांना घोड्यावर बसवून फिरवायचा, हेच त्याच्या उपजीविकेचं साधन होतं. सय्यद हुसेन शहा पर्यटकांसोबत बैसरणला गेला होता. त्याच्या कुटुंबाचा तो सर्वात मोठा आधार होता. पर्यटकांना फिरायला घेऊन जाऊन तो पैसे कमवायचा, ज्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा. तिथे असणाऱ्या पर्यटकांनी सांगितलं की जेव्हा दहशतवाद्यांनी धर्माबद्दल विचारल्यानंतर गोळीबार सुरू केला तेव्हा सय्यद हुसेन शहा यांना काहीही सुचलं नाही आणि एका क्षणातच त्यांनी दहशतवाद्यांशी झटापट करायला सुरुवात केली. दहशतवाद्याच्या हातातून AK-47 हिसकावण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या दरम्यान रायफलमधून गोळी निघाली आणि सय्यद हुसेन शहा याच्या शरीरावर लागली, त्यामुळे ते जखमी झाले. परंतु तरीही दहशतवाद्याची रायफल त्यांनी सोडली नाही आणि त्यांच्या या विरोधामुळेच अनेक हिंदू पर्यटकांचे प्राण वाचले. रक्तबंबाळ झालेल्या या सय्यदला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तोवर त्याचा मृत्यू झाला होता. मंडळी, सय्यदच्या एका मित्रानं मोठा खुलासा केलाय. ते म्हणालेत की जर सय्यद हुसेन इच्छित असते तर ते आपला जीव वाचवू शकले असते, परंतु पळून जाण्याऐवजी त्यांनी दहशतवाद्यांशी लढा दिला. त्यांच्या शौर्यामुळे आणि बलिदानामुळे अनेकांचं प्राण वाचले. जर त्यांनी दहशतवाद्यांशी लढा दिला नसता तर कदाचित आज बैसरणमध्ये जमलेले सर्व लोक मारले गेले असते.
मंडळी, सय्यद हुसेन शहा आणि त्याच्यासारख्या अनेक स्थानिक मुस्लिम बांधवांनी हिंदूंना हल्ल्यानंतर आसरा दिला, संरक्षण दिलं. एवढंच नव्हे तर काश्मीरी नागरिकांनी भारत हमारी जान हे म्हणत एकतेचा संदेश दिलाय. विशाळगड प्रकरण असेल किंवा नागपूर हिंसाचार असेल किंवा हा पहलगाम हल्ला असेल, एक गोष्ट तर स्पष्ट होतीये की स्थानिकांमध्ये कोणताही हिंदू मुस्लिम वाद नाही. मंडळी, आतंकवाद्यांनी जरी धर्म बघून हल्ला केला असला तरी स्थानिक नागरिकांनी एक भारतीय बनून मदत केली हे विसरता कामा नये. आता यावर अनेक तथाकथित पुढाऱ्यांकडून राजकीय धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्नही होईल, पण तुम्ही या घटनेकडे कसे बघता यावरून तुम्ही भारतीय आहात, आतंकवादी आहात की अट्टल पुढारी आहात हे ठरेल. आणि या आतंकवाद्यांवर भारत सरकार नक्कीच ठोस निर्णय घेईल अशी आशा तर आहेच. बाकी सय्यद हुसेन शाह आणि त्याच्यासारख्या इतर मानवतावादींना सलाम.